नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. Telhara येथे आठव्या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाचा कवी संमेलनाने समारोप. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तेल्हारा शहरातील भागवत मंगल कार्यालय येथे महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ मुंबई व शिक्षक साहित्य संघ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने आठव्या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाचे चोवीस फेब्रुवारीला आयोजन करण्यात आले होते व या संमेलनाचा समारोप रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी कवी संमेलनाने करण्यात आला. या दोन दिवसीय आयोजित संमेलनाची सुरुवात शहरातून भव्य अशी ग्रंथदिंडी काढून करण्यात आली. या दिंडीमध्ये भारताचे संविधान, लीळाचरित्र, ग्रामगीता आदी साहित्य संग्रहांचा समावेश करण्यात आला होता. या संमेलनात सद्यस्थितीतील शैक्षणिक समस्यांचा आढावा व उपाययोजना, शिक्षकांचा गौरव, विविध ग्रंथ संग्रहालयाचे प्रकाशन, परिसंवाद, शैक्षणिक साहित्य प्रदर्शनी, नाणे प्रदर्शनी, गुणवंतांचा सत्कार, गीतगायन, गझल, मुशायरा यांच्यासह कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद देशमुख, ज्येष्ठ साहित्यिक प्रतिमा इंगोले, स्वागताध्यक्ष प्राचार्य अरविंद गिने, कॅप्टन सुनील डोबाळे, आयोजक जयदीप सोनखासकर, बोलीभाषा अभ्यासक डॉक्टर रावसाहेब काळे, लोककवी विठ्ठल वाघ, हास्यकवी किशोर बळी यांचेसह आदी नामवंतांनी प्रमुख उपस्थिती होती. या संपूर्ण संमेलनाचे सूत्रसंचालन स्वप्नाली कराळे आणि सचिन ठोंबरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संघर्ष सावरकर यांनी केले. हे आठवे राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलन यशस्वी करण्याकरता अनेकांनी अनेक परिश्रम घेतले होते. धन्यवाद. विजय घोडे, तेल्हारा प्रतिनिधी, Gaon Darpan twenty four news channel.
माध्यमातून ही मागणी सुद्धा रेटून मला धरता येतील, प्रयत्न करता येतील. निश्चितच साहित्य हे जे साहित्य साहित्यिकांनी निर्माण केलेलं आहे, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या साहित्य मंडळाच्या माध्यमातून होताना दिसते आहे. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक विठ्ठल वाघ सर या ठिकाणी उपस्थित आहे.
आपलं जे लोकसाहित्य आहे त्या लोकसाहित्यामध्ये सुद्धा समृद्ध अशा प्रकारच्या म्हणी, वाक्प्रचार आणि लोकगीतं आहेत की ही ह्या एक एक म्हण आपल्याला फार मोठं शिकून जाते की एखाद्या घरातली गोष्ट जर आपण बाहेर सांगायला.